नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pawan Agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी लक्ष्मण काळे. आज आपण NPK बॅक्टेरियाविषयी सविस्तर समजून घेणार आहे की याचं वापरण्याचे फायदे काय आणि याचा वापरण्याचा कालावधी कोणता आणि ते कशा पद्धतीनं काम करतात. तर मित्रांनो, नायट्रोजन ॲझोटोबॅक्टर रायझोबियम हे नायट्रोजन फिक्सिंग करणारे बॅक्टेरिया, ज्या हवेतील नायट्रोजन आहे तर ते आपल्या पीक मुळांद्वारे आपल्या पिकाला उपलब्ध करून देतं आणि त्याचा आपलं युरिया खतामध्ये खूप जास्त आपल्याला वापर करण्याची गरज लागत नाही. हे तर असं आहे की ज्यावेळेस वापरलं आपण त्यावेळेसचं ते कार्य करतं आणि हवेतून नायट्रोजन घेतं. परंतु जे फॉस्फरस आणि पोटॅश अवेलेबल करणारे जे जीवाणू आहे ते मात्र जमिनीत आपला जो जुना पडलेला पोटॅश आणि फॉस्फरस आहे त्याला मात्र आपल्याला अवेलेबल करून द्यायचं काम पडतं. जसं की आता फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आहे PSB, याचं कार्य असं आहे की जुना जो आपला खूप वर्षापासून आपण वारंवार वारंवार ज्या DAP सारखे किंवा SSP single super phosphate सारखे खतं आपण नेहमी वापरतोय आणि ते खतं फिक्स फॉर्ममध्ये खूप आपलं शेणखत आणि हे वापरणं कमी झाल्यामुळं त्यांचं फिक्स फॉर्ममध्ये जाण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. तर ते कणाच्या स्वरूपामध्ये फिक्स फॉर्ममध्ये जाऊन आणि आपल्या पिकाला पाहिजे त्या फॉर्ममध्ये अवेलेबल नसल्यामुळे ते लागू होत नाही आणि आपण एवढे खतं देऊन सुद्धा आपल्याला पीक पिवळसर आणि जोमात वाढलेलं किंवा उत्पादनामध्ये घट या ठिकाणी आपल्याला दिसून येते. तर त्याच्यासाठी आपण फॉस्फरस सोल्युबलायझिंगच्या बॅक्टेरिया आहे तर त्याचा जर आपण वापर केला तर आपला मागच्या वर्षी किंवा 2 वर्षापूर्वी पडलेला फॉस्फरससुद्धा किंवा फिक्स झालेला फॉस्फरससुद्धा यावर्षी पिकाला 100% लागू होतो आणि आपलं पीक आपण जे काय खतं देतो 50 किलोचे असो किंवा मागच्या वर्षी दिलेले किंवा मागच्या वर्षी वेगळ्या पिकाला दिलेले खतंसुद्धा जर आपल्या जमिनीमध्ये पडलेले असतील तर ते आपल्याला यावर्षी उपलब्ध करून आणि पिकाला लागू करून घेता येतात. तसंच पोटॅशचं सुद्धा आहे, पोटॅशचं सुद्धा कणाच्या स्वरूपामध्ये पोटॅश फिक्स फॉर्ममध्ये जातो आणि पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया जर आपण ड्रिपमधून दिल्या तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला पोटॅश अवेलेबल फॉर्ममध्ये येऊन पूर्ण पिकाला लागू होतो आणि आपलं जे खत आहे ते कणाच्या स्वरूपात वाहून न जाता किंवा फिक्स फॉर्ममध्ये न राहता डायरेक्ट पिकाला उपलब्ध स्वरूपात बॅक्टेरिया आपल्याला तयार करून देतात. आणि ह्या बॅक्टेरिया सोडल्याच्या नंतर साधारण 1 ते 2 लिटर प्रति एकर या हिशोबाने आपल्याला या तिन्ही वेगवेगळ्या बॅक्टेरिया जर सोडल्याच्या नंतर साधारण 8-10 दिवसानंतर आपल्याला पिकामध्ये बऱ्यापैकी चेंजेस दिसून येतात आणि उत्पादन खर्च जो आपला अतिशय वाढतो त्या उत्पादन खर्चामध्ये सुद्धा आपल्याला खूप मोठी बचत पाहायला मिळते. मित्रांनो, या बॅक्टेरिया सोडल्याच्या नंतर 24 तास आपल्यासाठी काम करतात, ऊन वारा पाऊस कोणत्याही स्थितीमध्ये. तर निश्चित तुम्ही NPK बॅक्टेरियांचा वापर करून तुमच्या उत्पादनामध्ये वाढ करा. धन्यवाद.